नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांना मिळणार हे अनोखे फायदे. E P S ninety five पेन्शनबाबत सरकारने केला मोठा खुलासा, जाणून घ्या सर्व माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, भारतातील पेन्शन योजना विशेषतः कर्मचारी पेन्शन योजना E P S ninety five कर्मचाऱ्यांच्या सामाजिक सुरक्षिततेसाठी महत्त्वाच्या आहेत. अलीकडेच सरकारने या योजनेत काही महत्त्वाचे बदल जाहीर केलेले आहेत, जे पेन्शनधारकांसाठी फायदेशीर ठरतील. कर्मचारी पेन्शन योजनेचे महत्त्व. E P S ninety five E P S ninety फाईव्हचे उद्दिष्ट संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करणे आहे. ही योजना सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी लागू करण्यात आली आणि त्या अंतर्गत कर्मचारी आणि नियोक्ते यांचे योगदान दिले जाते. अलीकडेच सरकारने या योजनेत काही महत्त्वाचे बदल जाहीर केले आहेत, ज्यात पेन्शनच्या रकमेत वाढ करण्याचा प्रस्ताव समाविष्ट आहे. सरकारी प्रस्ताव सध्या E P S ninety five अंतर्गत कमाल पेन्शन रुपये सात हजार पाचशे प्रति महिना आहे, ती वाढवून रुपये दहा हजार पन्नास करण्याचा प्रस्ताव आहे. याशिवाय किमान पेन्शन रुपये एक हजार वरून सात हजार पाचशे पर्यंत वाढवण्याची मागणी आहे. E P S ninety five पेन्शनमध्ये वाढीचे फायदे. पेन्शन वाढल्याने लाखो पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. ही वाढ त्यांच्या दैनंदिन खर्च चांगल्या पद्धतीने हाताळण्यास मदत करेल. याशिवाय सरकारने एक centralised pension payment system C P P S देखील सुरू केली आहे, ज्याद्वारे पेन्शनधारक कोणत्याही बँकेच्या शाखा शाखेतून त्यांचे पेन्शन गोळा करू शकतात. E P S ninety five अंतर्गत उच्च पेन्शन पर्याय. सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडील आदेशानंतर ई पी एफ ओने उच्च निवृत्ती वेतन पर्यायासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सुलभ केली आहे. आता कर्मचारी त्यांच्या वास्तविक मूळ वेतनाच्या आधारावर योगदान देऊ शकतात, ज्यामुळे त्यांच्या पेन्शनची रक्कम वाढेल. अर्ज प्रक्रिया. ई पी एफ ओने ऑनलाईन सुविधा सुरू केली आहे, ज्याद्वारे सदस्य आणि नियोक्ते संयुक्तपणे अर्ज करू शकतात. अर्ज करण्याची अंतिम तारीख एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ठेवण्यात आली आहे. वर्तमान स्थिती आणि भविष्यातील संभावना. उच्च पेन्शन लाभासाठी सध्या सुमारे सतरा पॉईंट अठ्ठेचाळीस लाख अर्ज ई पी एफ ओकडे जमा करण्यात आले आहेत. सरकार या अर्जावर वेगाने प्रक्रिया करत आहे आणि सर्व प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यासाठी प्रयत्न करत आहे. धन्यवाद.